जबरी चोरी करणाऱ्या जय गुंजकर टोळीच्या अकोला सिटी कोतवाली पोलिसांनी आवळल्या मुसक्या. पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथे कलम तीनशे नऊ चार बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी पथक नेमले असता तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारांकडून पथकाला माहिती प्राप्त झाली की सदर गुन्हा हा ढोणे कॉलनी शिवार येथील जय गुंजकर यांनी त्याच्या मित्रांसोबत त्याच्याजवळ असलेल्या मोसाने केला आहे. अशा खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून सदर माहिती पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांना दिली व माननीय पोलीस निरीक्षक अकोला यांच्या आदेशाने नमूद मिळालेल्या माहितीप्रमाणे जय प्रमोद गुंजकर, पन्नवल विनोद काकड, रोहन नाजान आंधळे यांना ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता नमूद आरोपी यांनी सदर गुन्हा एक विधी संघर्षग्रस्त बालकसह केल्याची कबुली दिली असून नमूद आरोपी यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले मोसा पेन्शन प्रो किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये जप्त करून नमूद आरोपी यांना पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला यांच्या ताब्यात देण्यात आलंय. अकोला येथून तेजस शिर्के यांची रिपोर्ट.